बाप्पा, हे याचे पिले होय लगे.
याचेच वय पिले हे.
म्हणजे फोटो बॉयचे वाले बाकीच्या कास्तकाराचे तरी भलं होऊन जाईल.
असं मदत फोटो घेते तिकडून.
बारीक चुरीक सब काढ.
1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे हे हा फुल हातभऱ्या जागे 6 अळ्या घ्या.
हातभऱ्या जागेत, हातभऱ्या जागेत सहा आहे.
अजून जमिनीत किती कसन हे का फवाऱ्यान मरणार आहे?
नाही,
हे होय घरी मेन बॉस, Big boss.
हे हेच बस आहे. इथंच वय पिला.
<laughs> Big boss किती फास्ट तुरु तुरु चालते.
खूपच अशाच अंदरून चालते ना जमिनीतून, खातच
हो, अशाच चालत असेल त्या.
हो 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 हो
चालते पूर्ण, विटॅमिन पूर्ण खाते ना ते.
तेव्हाच आता ते मुठभऱ्याचे 4 इंचीचे खोल आणि तो दर
हो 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 झालं का खालून खालून जाऊन दुसऱ्या झाडाला मुळं तोडते.
दुसऱ्या झाडावर.
बाप्पा मगाशी पाहिलं का तुम्ही, इथं झाडाला लागून लागण झाली होती, इथं उपडलं आपण, इथं सापडली ना अळी.
हो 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 अजून पहा बरं, एवढ्यात दिसते का आता प्रशांत भाऊ?
2 3 4 5 झाडं खाऊन नाही, तेच होय, एकटीच होती ना.
पहा बरं.
इथं सुरुवात झाली आहे आता सध्या, त्याचं कव्हर होऊ शकते. दोन चक्कर वावर बिचाराचं ड्रेंचिंग केली त्याला, तर त्याचं वाचू शकते.
मग त्याच्या लक्षात आलं पाहिजे ना.
लहान शेत हे बा, हे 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 हे
बापा बापा
हा,
हे बा दादा,
माणूस या तर खूप आहे, हातानंच काढून फेकते.
त्याच्याही लक्षात आलं पाहिजे. बापा
घ्या
हे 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 तिसरी, हे चौथी, 4.
चौथी वय,
आहेच पुन्हा आहे.
बापरे.
हा पाचवी घ्या,
हे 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 घ्या
हात दोन हातामध्ये त्याला काय
एवढूशा जागे.
हे बघ.
सहावी.
हे बा, हे सहावी.
अरे
मंडळी, आपण पाहत आहे या ठिकाणी हे जे खराब झाले झाडं दिसत आहे, तर हा आहे प्रादुर्भाव हुमणी अळीचा. आणि जर इकडे पाहतो म्हटलं तर इकडचं क्षेत्र चांगलं आहे, त्या भागात आपण बघू शकता.
हो, जसं खाल्लं
हे मूळ खाल्लेलं आहे,
पूर्ण
मग
हे बघा
केसमुळे गेले पूर्ण,
पूर्ण.
इथून पूर्ण याचं मूळ खाल्लेलं आहे.
म्हणजे अळी आहे तिथं.
थांब ना थांब ना, हुमणी अळीनं इथं हुमणी अळी आपल्याला दिसते समजा. आणि ह्या अळीनं खाल्ल्यामुळं हे झाडाला हे असं कोमेजल्यासारखं झालं, हे असं निस्तेज झालं आणि मुळंच याचे तुटले तर अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही आणि झाड हे कोमेजून पिवळं येऊन मरून जाते. बरोबर आहे. आता आपण इथं अळी दिसते का आता? होता तुम्ही आराम आराम, ते गांडूळ आहे. हे हे
होय आहे.
बाप्पा
हो, बघ गेंडू
हे बा दादा, क्लोजअपमध्ये घे. हे इथं जाऊ दे.
दुसऱ्या जागेवर बघ.
बाप्पा बाप्पा
नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राणा हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ या गावामध्ये आम्ही माझं गाव आहे हे. आणि सोबत आहे राजूभाऊ उर्फ महेंद्र मदनरावजी दरणे, नरेंद्र विठ्ठलरावजी थूल आणि प्रशांतभाऊ जाधव. हे दोघं जण सुकळीचे आहे. हा सुकळी शिवार आहे. इथून त्यांच्या शेतात चालू होतात. आणि सहज राजूभाऊचा सकाळी मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बा सोयाबीन जे आहे ते शेतातलं बऱ्याच असं काही काही ठिकाणी मरून राहिलं, चिमल्यासारखं होऊन राहिलं, काही पाना खालून पिवळे आले, शेंडे काही पिवळे येऊन राहिले. आणि लगेच मी यवतमाळवरून त्यांचा फोन आल्या आल्या आता इथे याच्या शेतामध्ये आलो आणि जमिनीत उकरून पाहिली तर आम्हाला इथे हुमणी अळी इथे दिसलेली आहे. आपल्या शेतकऱ्यांचं मागचं विघ्न हे काही संपदा संपेना, सुटता सुटेना. करायला जातो आपण एक, होते एक. आता सोयाबीन हे पीक असं होतं पहिले की पेरून द्यायचं, एखादी तणनाशक मारून द्यायचं, एखादी फवारा त्याच्यावर अळीचा वगैरे मारून द्यायचा आणि त्याच्यानंतर आपलं सवंगणी करायचं. 7-8 क्विंटल 10 क्विंटल सोयाबीन आमच्या भागामध्ये आरामशीर होऊन जायचं. आज जर पाहतो म्हटलं तर ह्या सोयाबीनवर चारकोल डाट नावाचा बुरशीचा रोग आहे, येलो मोजॅक व्हायरस आहे, ह्या दोन गोष्टी. त्याच्यानंतर आता हे तिसरीच गोष्ट नवीन पुन्हा हुमणी अळीचा प्रादुर्भाव आमच्या भागामध्ये आलेला आहे. मागच्या वर्षीपर्यंत आमच्या भागात हुमणी अळी नव्हती. असे हे एक ना अनेक विघ्न आपल्या शेतकऱ्यांच्या मागं येत आहे आणि याच्यातून आपल्याला आता मार्ग काढत पुढे चालत जावं लागणार आहे. दुसरा पर्याय आपल्यासमोर नाही आहे. महेंद्र मदनरावजी दरणे यांच्या शेतामध्ये आपण हुमणी अळी बघितलेली आहे आणि जे काही थोड्याफार प्रमाणात आता नुकसान होणं चालू झालेलं आहे. तर ह्या ठिकाणाहून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की ज्यांच्या शेतामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसत असेल किंवा अशा प्रकारचं जे पीक दिसत असेल, जे चिमलेलं आहे, पिवळसर आहे, अशा ठिकाणी तुम्ही जमिनीत खोदून पहा आणि त्याच्यानंतर जर हुमणी अळी दिसत असेल तर त्या ठिकाणी क्लोरोपायरीफॉस 50% EC वाला त्याचं ड्रिंचिंग करा किंवा 40% इमिडा अधिक 40% फिप्रोनिल आहे त्याचं तुम्ही ड्रिंचिंग करू शकता किंवा थायमिथॉक्झान अधिक लांबडा सायक्लोथ्रिल याचंसुद्धा तुम्ही ड्रिंचिंग करू शकता. फवारणीनं हे शक्य होणार नाही असं मला तरी वाटते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे नियंत्रण आता करणं गरजेचं आहे. त्या सोयाबीन निघाल्यानंतर काही शेतकरी त्याच्यावर चना घेतील राजूभाऊ, तर चना पिकाला सुद्धा त्याचं नुकसान होणार आहे.
चना आहे.
मग त्यावेळेस आपण एक उपाययोजना करा की शेतामध्ये जेव्हा आपण वाही करतो सोयाबीन निघाल्यानंतर तर त्यावेळेस शेतामध्ये क्लोरोपायरीफॉस ग्रॅन्युअल शेतामध्ये असं फेकून द्या, तेव्हा कुठं त्याचं थोडंफार नियंत्रण होतील. तर मंडळी, एकंदरीत हे जो काही सध्या हुमणी अळी शेतामध्ये दिसत आहे, काही काही भागामध्ये त्याची लागण आता झालेली आहे, जे पहिल्यांदा आता आज आम्हाला इथे दिसलेलं आहे आणि इथूनच तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ आम्ही इथे काढत आहोत. तर राजूभाऊ, काय सांगाल तुम्ही ह्या हुमणी अळीबद्दल समजा एकंदरीत?
ते वावरात आली तर माहीतच पडत नाही, त्याच्यावरून आपण कोणता अंदाज काढतो का बा हे पावसामुळे झालं किंवा मधात पावसानं दडी मारली होती, त्या दडीमुळे बा चिमलं असं सोयाबीन, अशावर मी गेलो तर ते गुळ त्याच्याच्यानं असं थोडंसं होतं, मी त्याच्यावर लक्ष दिलं नाही.
हां हां, जवळ. हां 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 हां
नंतर मग पाऊस आपला आता ह्या 5-6 दिवस पुन्हा पाऊस झाला, मग मला वाटलं का पुन्हा बा हे पावसामुळे पुन्हा हे झालं बा, म्हणून मी गेलो त्याच्यावर.
हां हां हम्म हम्म पावसावर.
मग शेवटी मग पाहता पाहता आपला पूर्ण 2 एकराचा प्लॉट मस्त झाल्यासारखा वाटून राहिला. म्हणून हे नियंत्रण जर करायचं असेल तर तो उपाययोजना तुम्ही सांगता, पण शेतकऱ्याच्या लक्षातच येत नाही सहजासहजी.
बरोबर बरोबर आहे.
याले दोन पर्याय आहे ना, कोणी म्हणते बा व्हायरसही असू शकते, कोणी म्हणते का पाण्यानं झालं, कोणी म्हणते उघाडीनं झालं.
हो हो
याचं काही एक तंती लागत नाही. आता जर तुम्ही सांगितलं बघाची फोनवर खोदून पहा, मी खोदून पाहिलं, तुम्हाला अळ्याचे फोटो टाकले.
हो हो. हो हो
आणि आता तर आपण खोदलं इकडं म्हणजे पहिले लागलेलं आवड या, म्हणून इथं तर प्रत्येक झाडा खालतच असल्यासारखं आता तुम्ही पाहिलं, तिकडं थोडंसं कमी तरी आहे.
हो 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 बरोबर बरोबर आहे.
ते आता त्याच्यावर ड्रेंचिंग करावं लागेल त्या आवडावर.
बिलकुल बिलकुल.
हे आता आता
म्हणजे म्हणजे कसं आहे मंडळी की ड्रेंचिंग करावंच लागेल, कारण जर आपण केलं नाही, आता आम्ही मगाने तिथे व्हिडिओमध्ये बघितलं तेव्हाही खूपच फास्ट चालून राहिलेली आहे जमीन, खूप उकरत उकरत पुढं चालते. म्हणजे समजा उदाहरणार्थ ह्या झाडाला त्याने तिचे मुळं कट केले, समजा याचे मुळं कट केले खालून की लगेच दुसऱ्या झाडाकडे जमिनीतूनच खालून खालून ते पोखरत राहते, पुढं पुढं चालत राहते, तासच घेते.
पूर्ण तासच घेते ते
म्हणजे आता इथे आपण पाहून राहिले ना, हा 2 एकरच्या प्लॉटमध्ये जवळजवळ अर्धा पाऊण एकरचं तरी नुकसान सध्याच्या कंडिशनमध्ये झालेलं आहे.
केलं
आणि मंडळी हे सोन्यासारखं पीक आहे, पीक आता हे फुलावर आता सुटून राहिलेलं आहे आणि अशा अवस्थेमध्ये हे आपल्याला परवडणारं नाही. त्याच्यामुळे तुम्ही ज्या भागात होत आहे त्याचं ड्रेंचिंग करा. बरं, पूर्ण ड्रेंचिंग करायची गरज नाही, थोड्याफार प्रमाणात ज्या भागात होत आहे तेवढंच ड्रेंचिंग करून घ्या, जेणेकरून हा म्हणजे जेणेकरून तिची अळी मरून जाईल, ते पुढे जाणार नाही.
नाही, थोडं जास्त करावं लागतं.
बरोबर आहे, कारण ते खालून भुयारी मार्ग करत पुढे झालेले आहे.
हा म्हणजे हो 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 नाही नाही, ते कसं करावं लागते, समजा इथं जर झालं तर इथून आपल्याला इथं जरी झाडं चांगली दिसते तर ते मारून घ्यावं लागणार आहे.
बिलकुल बरोबर. म्हणजे जवळपासचा 5-6 फुटाचा एरिया.
हं हो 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 म्हणजे जसं जखम झाल्यावर कसं खालतून जे किटाणू चालते तसं आहे की नाही आहे,
मारवाले
हा हा हा
म्हणून मग थोडंसं समोर जाऊनही त्याचं मला करावं लागते, हात दोन हात जागा समोर मारावंच लागते.
बिलकुल बिलकुल बरोबर आहे भाऊ. मंडळी सोबत युवा शेतकरी आहे नरेंद्र भाऊ थोल, त्यांची सुकळीचे आहे नरेंद्र विठ्ठलरावजी थोल. त्यांनी सुद्धा शेती एक शेती हेच त्याचं काम असते आणि शेतीमध्ये दरवर्षी चांगले प्रयोग करून चांगलं कपाशीचं, सोयाबीनचं आणि तुरीचं नियोजन करून चांगलं उत्पादन ते नरेंद्र भाऊ घेत राहते. ते सुद्धा पिकाची खूप काळजी घेतात. थोडंसं काही कमी जास्त झालं की लगेच मला फोन येते आणि त्या पद्धतीचं नियोजन करतात. नरेंद्र भाऊ, हे हुमणी अळीबद्दल काय सांगाल? तुम्हाला कुठे कुठे आपल्या भागात दिसून राहिली ही अळी?
2-3 ठिकाणी दिसून राहील, थोडी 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 थोड्या भागामध्ये, जास्त मध्ये नाही आहे.
अच्छा
आणि डवरले त्याच्या याच्यात नाही वाटून राहिलं.
अच्छा. मंडळी भाऊचे म्हणते की जिथं डवरणी झालेली आहे त्या ठिकाणी कमी दिसून राहिली समजा नाही, म्हणजे मला असं वाटतं की डवरल्यामुळे माती खालची माती वर येते आणि जे किडे राहते ते पक्षी वगैरे समजा ते हुमणी अळी खात असली पाहिजे.
हो नाही, खालची माती वर येते थोडी, पक्षी वगैरे खाते. हो,
बरोबर.
याचं नियोजन करावंच लागेल ना. थोडक्यात जर माहिती तसं काही आम्हाला कळत नाही ते अंदरून काय आहे किडा म्हणून.
हो
जेव्हा आम्हाला ते पीक चिमत राहील चिमते तेव्हा आम्ही म्हणतो का चिमुराला पाणी नसेल बा किंवा काही असं धरतो बा आम्ही, लक्षात नाही येत.
बरोबर, लक्षात येत नाही. कारण हा पहिली वेळ आहे ना आपल्या भागात हुमणी अळी याची,
हो, पहिलीच वेळ ह्या वर्षी चाली नाही काही, अजूनही काही पाहिलं नाही ही जुनी.
अजून पाहिली नाही. बरोबर बरोबर. प्रशांत भाऊचं जर सांगायचं झाल्यास तर त्यांचा सुद्धा शेतीमध्ये खूप बारकाईनं अभ्यास असतो. थोडं पान जरी पिवळं झालं तर लगेच फोन येतो, भाऊ पिवळं कसं झालं, लगेच फोटो पाठवून देतात, हे असं असं झालं, हे काहून झालं, तसं झालं. तर थोडं एक त्यांचं शास्त्रीय दृष्टिकोनातून प्रशांत भाऊ शेती करत राहते. तर प्रशांत भाऊ, काय सांगाल तुम्ही शेतकरी बांधवांना आमच्या?
काही नाही, आता काळजी तर घ्यायच लागेल. जसं जसं वाहिल्यासारखं दिसत असन, उकरून पहा, उकरून पहा, झाड पहा दिसते का हवी दिसत असन तर नियंत्रण करा आताच.
हा हा हा, बिलकुल बरोबर
नाही तर हातातलं पीक तर कधी जाईल याची गॅरंटी राहील नाही आता.
बरोबर.
कारण आता आपण एवढे झाडं उपडले, प्रत्येक झाडापाशी दिसलीच आपल्याला, त्याच्यामुळे आता तर काळजी आली पुन्हा.
हो हो, बिलकुल बरोबर, बिलकुल बिलकुल बिलकुल.
आता आम्ही आमच्या शेतात जाऊन पाहणारच आहे, उपाययोजना तर करावंच लागेल त्याच्यात.
हो, म्हणजे करण्यासारखं थोडंफार उपाययोजना आहे.
हां,
एकरी समजून चालला 400-500 रुपयाचा खर्च होतील आहे, 1000 झाला तरी चालेल.
खर्च आहे
परंतु विषय असा आहे की जर एक 8-10 क्विंटल 7-8 क्विंटल सोयाबीन जे होणार आहे हे जर पूर्णच गेलं तर दुसरं करू काही शकत नाही आपण.
हो काहीच नाही. पण सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे सोयाबीनला डवरणी आवश्यक आहे आता या कंडिशनमध्ये.
अच्छा अच्छा, बरं बरं
हो, आता डवरा.
ते तर करूच आपण, औषधाची जे प्रक्रिया आहे ते तर करू, पण सर्वात महत्त्वाची जमीन हे उकरणे आवश्यक आहे उकरल्यानंतर.
बरं, हो,
हे म्हणजे बिलकुल
आणि जे आपण ग्रॅन्युअल जे फेकू समजा क्लोरीपायरीफॉस,
ते त्याच्यापर्यंत लवकर जाईल,
हो.
तर ते जवळ पोचन ना तिच्या.
लवकर जाईल, लवकर जाईल. कारण ते आतमधून ते असे रस्ता <laughs> करत चालले आहे मंडळी, आतमधून असे रस्ता करत चालते. आपण इथं जर उखरलं समजा तर ह्या आतमधल्या ह्याच्यातून लवकर त्याला वास जाऊन ते मरून जाईल.
मरून जाईल.
सुरुंगच वाढून राहिले अंदर.
हो.
म्हणजे आपण शेती करताना जसं आता मागच्या वर्षी की जांभळ्या फुलाच्या सोयाबीनवर व्हायरस खूप आले होते, सगळे सोयाबीन आमच्या भागातले गेले होते.
हो,
मग आमच्या शेतकरी बांधवांनी पांढऱ्या फुलाच्या सोयाबीन लावल्या. आता यावर्षी सगळ्यांनी पांढऱ्या फुलाच्या सोयाबीन लावल्या तर पुन्हा हुमणी अळी आली. म्हणजे शेतकऱ्याच्या मागचं मंडळी दुखणं काही संपता संपेना, थांबता थांबेना, तरी पण अशाही परिस्थितीतून हिंमत सोडणारा आपला शेतकरी नाही आहे.
तरी
तर मंडळी हे होतं हिवरा दरणे इथून हुमणी अळीचं नियंत्रण आणि हुमणी अळीचा शोध, सगळं हुमणी अळी कशी असते जमिनीमध्ये ते आम्ही बघितले.
लक्ष ठेवत राहिला काय.
त्याच्यावर आता काय नियोजन करायचं हे आम्ही सांगितलेलं आहे. तरी आपल्याला सुद्धा आपल्या शेतामध्ये जाऊन थोडाफार प्रमाणामध्ये कुठं झाडं चिमल्यासारखे दिसत असेल, थोडेसे मलूल दिसत असेल, पिवळसर शेंडा कुठं दिसत असेल, पानं पिवळसर दिसत असेल तर तिथं खाली खोदून पहा आणि जर हुमणी अळी दिसत असेल तर त्याचं नियंत्रण करा. कारण एक वेळची वेळ हातातून गेल्यानंतर आपण मग नंतर काहीच करू शकत नाही. जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करू शकतो. तर मंडळी, आपल्या शेतकरी बांधवांसाठी शेतीमध्ये चांगलं काय करता येतील हा जो माझा दृष्टिकोन आहे आणि जे यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून मी आपणासमोर नेहमी सांगत राहतो, नेहमी माझे विचार मांडत राहतो, त्यातलाच हा एक प्रयत्न आहे. तर मंडळी, पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.